सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
शिवगर्जना मित्र मंडळ नारळा पैठण गेल्या एकतीस वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत आहे. दरवर्षी काही ना काही सामाजिक उपक्रम मंडळातर्फे करण्यात येतात. तसाच यावेळी आम्ही भारताचे लोक हा संविधान साक्षरता देणारा व शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे प्रबोधन करणारा देखावा यावेळी उभा करण्यात आला आहे. यामध्ये संविधानाचे पुस्तक तसेच नऊ फलकांत संविधानातील नागरिकांचे मूलभूत अधिकार व मूलभूत कर्तव्य सांगण्यात आली आहेत. देशात घडणाऱ्या बलात्काराच्या घटनेचा निषेध देखील या ठिकाणी नोंदवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करण्याचा संदेशही देण्यात आला आहे. समाजासमाजात एकोपा निर्माण व्हावा यासाठी हा देखावा उभा करण्यात आला आहे, असे मंडळाचे अध्यक्ष श्री विजय वैकुंठे व उपाध्यक्ष सुमित चोरमोरे यांनी सांगितले आहे. हा देखावा साकार करण्यासाठी पैठणचे नावाजलेले कला शिक्षक श्री गणेश गोजरे सर यांनी खूप मेहनत घेतली आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.